स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या पेड कोर्समध्ये. ह्यापूर्वी आपण प्रपोजिशनपैकी बरेच प्रपोजिशनचे कन्सेप्ट समजून घेतलेले आहेत आणि आता आपण काही प्रपोजिशन जे आहेत त्यांना बघणार आहोत आणि त्यांचे जे काही कन्सेप्ट्स आहेत त्या कन्सेप्ट्सला सुद्धा व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. प्रपोजिशन हा अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामिनेशनची तयारी करा, त्यामध्ये दोन प्रश्न कमीत कमी प्रपोजिशनवर आपल्याला विचारलेली असतात. प्रपोजिशन कोणती आहे ही सर्वांना माहिती असतं, परंतु कोणतं प्रपोजिशन नेमकं कोणत्या ठिकाणी यूज झालं पाहिजे ह्याचे कन्सेप्ट्स आपले क्लिअर नसतात आणि त्यामुळे आपल्याला अचूक उत्तर परीक्षेमध्ये देता येत नाही. त्यामुळे या व्हिडिओला आपण शेवटपर्यंत बघायचं आहे आणि हे कन्सेप्ट्स जे आहेत ते व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ जो आहे हा आमच्या पेड कोर्समधील आहे. यूट्यूबवर जे काही सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स आमचा आज हा व्हिडिओ बघत आहेत, हा आमच्या ऑनलाईन पेड कोर्समधील व्हिडिओ आहे आणि अशा पद्धतीने शंभर व्हिडिओज आम्ही प्रत्येक चॅप्टरचे प्रत्येक टॉपिक वाईज आणि पार्ट वाईज या इंग्रजी व्याकरण विषयाचे बनवलेले असून याचा सर्वात जास्त फायदा हा M P S C, P S I, S T I, A S O mains आणि mahapariksha पोर्टलतर्फे ज्या परीक्षा घेतल्या जात आहेत त्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन होणार आहे. त्यामुळे अजूनही आपण आमचा ऑनलाईन कोर्स परचेस केला नसेल, खरेदी केला नसेल, अजूनही आपण आमच्या ऑनलाईन कोर्सला ॲडमिशन्स घेतली नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, रजिस्टर करा आणि बाय नाववर क्लिक करून आमचा इंग्रजी व्याकरण हा कोर्स परचेस करा. यामध्ये तुम्हाला शंभर व्हिडिओजमध्ये संपूर्ण सिलेबस, प्रत्येक chapter, topic to topic, rules to rules, concept to concept अत्यंत व्यवस्थित आणि सोप्या भाषेत समजून सांगितलेलं आहे की ज्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला अपकमिंग एक्झाम्ससाठी होणार आहे. तर आजचे आपले प्रपोजिशन्स आहेत. आपण ह्यापूर्वी ऑन हा प्रपोजिशन बघितलेला आहे. आज आपला प्रपोजिशन असणार आहे ओव्हर. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अबव, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ऑन टू आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत upon. Over, above, on to आणि अपॉन हे जे याच्यासोबत आपण ऑलरेडी आधी ऑन घेतलेलाच आहे. तर above, over, upon, on to आणि ऑन ह्या सर्व प्रपोजिशनचा मराठीतून अर्थ होतो वर.
अबव असेल, ओव्हर असेल किंवा ऑन असेल, ऑन टू असेल किंवा अपॉन असेल, या सर्व प्रपोजिशनचा मराठी अर्थ काय होत असतो? वर अशा अर्थाने होत असतो. परंतु ह्यांच्या वापरामध्ये खूप मोठा फरक आहे आणि नेमकं आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे की या सर्व प्रपोजिशन्समध्ये काय फरक आहे आणि हे कुठे कसे पद्धतीने यूज केले जातात. यापूर्वी आपण ऑनबद्दल बरीच इन्फॉर्मेशन घेतलेली आहे की ऑन कुठे आणि कशा पद्धतीने वापरलं जातं. ज्यावेळेस एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर असेल आणि त्याच्या सरफेसवर असेल तर आपण म्हणतो, सपोज हा जो गोल आहे हा एक बॉल आहे आणि सपोज हे जे आहे हे एक टेबल आहे, तर हा बॉल टेबलवर आहे तर आपण म्हणता on the table, on the table, कारण टेबलवर, टेबलवर म्हणजे परिस्थिती इथे अशी निर्माण झालेली आहे की एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर असेल आणि त्याच्या सरफेसला जर स्पर्श करत असेल, त्याच्या पृष्ठभागाला जर स्पर्श करत असेल तर आपण कशाचा वापर करत असतो? आपण वापर करत असतो ऑन या प्रपोजिशनचा. स्पर्श करत असेल, एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर असेल किंवा एखादी वस्तू वर असेल आणि एखाद्या वस्तूला किंवा कशाला तरी ते सरफेसला टच करत असेल, त्यावेळेस आपण काय यूज करत असतो? ऑन हा प्रेपोजिशन यूज करत असतो. परंतु आजचा आपला जो पार्ट आहे तो आहे ओव्हर. ओव्हर, ओव्हरचा अर्थ होतो वर, परंतु इथे मात्र हा मुद्दा येतो स्पर्श न करता. स्पर्श न करता म्हणजे एखादी वस्तू एखाद्या वस्तूच्या वर आहे परंतु ते एकमेकांना दोघं वस्तू स्पर्श करत नाही, त्यांच्यामध्ये गॅप आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी हे ट्री आहे आणि हा मून आहे. ओके, ही ट्री आहे आणि हा मून आहे, चंद्र आहे. मग आपल्याला म्हणायचं आहे की हा चंद्र कशाच्या वर आहे? झाडावर आहे. परंतु झाडाला तो स्पर्श करतोय का? अजिबात नाही. झाडाच्या खूप वर हा मून आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो the moon is over the tree. The moon is over the tree म्हणजे एखादी वस्तू जर एखाद्या वस्तूच्या वर असेल आणि एकमेकांना त्यांचा स्पर्श होत नसेल तर अशा वेळेस आपण इथे कोणत्याही प्रकारचा स्पर्श होत नाही, इथे गॅप आहे आणि म्हणून ही जी वस्तू आहे, मून आहे, what ever हे जे काही असेल हे झाडावर आहे, त्याच्यामुळे इथे ऑन असा प्रयोग करता येत नाही. The moon is on the tree असं म्हटलं म्हणजे मग तो चंद्र जो आहे तो त्या झाडाला स्पर्श करतो आणि असं कधीच पॉसिबल नाही आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी ऑनचा वापर न करता कशाचा वापर करणार आहोत? ओव्हरचा वापर करणार आहोत.
आता दुसरं महत्त्वाचं असं आहे की सपोज हे झाड असं आहे आणि हा चंद्र जो आहे तो वर नसून ह्याप्रमाणे इथे असा थोडासा तिरप्या दिशेने आहे, परंतु वर आहे. मग गरजेचं नाही की एखादी वस्तू वर असेल तर ती सरळ रेषेमध्येच असली पाहिजे, ती तिरप्या रेषेमध्ये सुद्धा असू शकते. आणि तिरप्या रेषेमध्ये जर एखादी वस्तू वर या दिशेने असेल तरी सुद्धा आपण ओव्हरचाच वापर करणार आहोत आणि म्हणून आपण म्हणणार आहोत the moon is over the tree. So कुठलाही सेन्स होत नाहीये. ॲक्च्युअल हा प्रॉब्लेम असा आहे की आपण इथे वाटतं की इथे वेगळा प्रपोजिशन येईल आणि इथे वेगळा प्रपोजिशन येईल, तर असं कधीच होणार नाही. इथे सुद्धा वर या अर्थाने ओव्हरच यूज होईल आणि इथे सुद्धा वर या अर्थाने ओव्हरच हा यूज होईल. म्हणजे इथून आपला एक कन्सेप्ट क्लिअर होत आहे की एखादी वस्तू किंवा एखादा व्यक्ती जर वर असेल आणि त्या ज्याच्या वर जो आहे, ज्याच्या वर आपण म्हणतो सर झाडावर आहे, झाडाच्या वर आहे किंवा एखाद्या पृष्ठभागाच्या वर आहे परंतु स्पर्श करत नाहीये, मग त्यावेळेस आपण कोणता प्रेपोजिशन यूज करणार आहेत? ओव्हर हा प्रेपोजिशन यूज करणार आहे. आणि इथून मग आता आपल्याला दुसरा कन्सेप्ट शिकायचा आहे तो म्हणजे अबव. आता अबवचा अर्थ सुद्धा स्पर्श न करता आहे. तर अबव जो आहे त्याचा सुद्धा सेम मिनिंग आहे, त्याचा सुद्धा कन्सेप्ट असाच आहे की अबव म्हटलं म्हणजे काय, एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूच्या वर आहे, ज्या वस्तूच्या वर आहे त्याच्यासाठी काय यूज केलं जाईल, अबव यूज केलं जाईल. कन्सेप्ट आहे की इथे सुद्धा स्पर्श करत नाहीये. मग आता ओव्हर आणि अबव मध्ये काही तर फरक असला पाहिजे. मग फरक जो आहे तो वर किंवा खाली याचा फरक नाही, किंवा स्पर्श करतोय आणि स्पर्श न करतोय असाही फरक नाही. याच्यामध्येही वस्तू वर असेल तरी ओव्हर आणि वस्तू वर असेल तरी सुद्धा अबव, गॅप असेल तरी सुद्धा ओव्हर, गॅप असेल तरी सुद्धा अबव. पण ओव्हर हे तेव्हा यूज केलं जाईल ज्या वेळेस एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूच्या वर आहे तेव्हा, आणि अबोव हे तेव्हाच यूज केलं जाईल ज्या वेळेस एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूच्या वर आहे परंतु ती अत्यंत जवळ आहे, ती खूप जवळ आहे. फॉर एक्झाम्पल, मी जर असं म्हटलं की ही एक लाईन आहे, हे लिहिलं मी लाईन वन आणि हे लिहिलं मी लाईन टू, किंवा मी या ठिकाणी लिहिलं रेड आणि मी इथे लिहिलं व्हाईट.
ठीक आहे, रेड आणि व्हाईट. मग आपण बघू शकतो की हा जो रेड आहे हा व्हाईटच्या अगदी वर आहे, स्पर्श करतोय का? नाही. जास्त वर आहे का? नाही, इमिजिएटली वर आहे. म्हणजे ज्यावेळेस डिस्टन्स हे फारच कमी असेल, गॅप तर असेल, स्पर्श करणार नाही, परंतु ज्यावेळेस डिस्टन्स हे फारच कमी असेल, अंतर कमी असेल, तर मग आपण काय यूज करणार आहोत? अबोव. परंतु डिस्टन्स, अंतर जर थोडंसंही जास्त, म्हणजे अत्यंत कमी अंतर आहे याच्यामध्ये, आणि इथे जर आपण बघितलं तर अंतर जे आहे, डिस्टन्स जे आहे दोघं वस्तूंमधलं ते खूप आहे, आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेस आपल्याला अंतर हे खूप वाटेल त्या त्या वेळेस आपण असं म्हणू शकतो की अंतर जास्त असेल तर ओव्हर, अंतर कमी असेल तर अबोव. म्हणून म्हणू शकतो की red is above the white. Okay, red is above the white. हा रेड जो आहे हा व्हाईटच्या अगदी वर आहे, इमिजिएट वर आहे, त्यामुळे डिस्टन्स कमी आहे म्हणून अबोवचा वापर केला. इथे जर आपण ओव्हरचा वापर केला तर चालेल का? अजिबात चालणार नाही, कारण ओव्हरसाठी काय असलं पाहिजे? एक सफिशियंट अंतर असलं पाहिजे. इथे अंतरच नाहीये, म्हणजे स्पर्श तर करत नाहीये पण अंतर फार कमी आहे, त्यामुळे आपण अबोवचा वापर करू. इथे स्पर्श पण करत नाहीये परंतु अंतर जास्त आहे आणि त्यामुळे आपण काय यूज करणार आहोत? ओव्हरचा वापर करणार आहोत. एक लास्ट एक्झाम्पल घेऊन आपण हे संपवूया. फॉर एक्झाम्पल हा एक फॅन आहे. How is the fan? Yes, this is हा फॅन आहे आणि हा एक व्यक्ती आहे. बघा, हा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या डोक्याच्या वर फॅन आहे. So how will we say this? हे कसं म्हणावं लागेल आपल्याला? The fan is above over the man. The fan is above over the man. हा जो पंखा आहे, हा जो फॅन आहे, हा या माणसाच्या वर आहे. अगदी वर आहे का? नाही, डिस्टन्स आहे. जर अगदी वर असलं तर त्याचं डोकंच कापलं जाईल. सो या ठिकाणी आपल्याला कॉमन सेन्स सांगतोय की अंतर आहे आणि अंतर आहे म्हणून आपण काय यूज करणार? ओव्हर. अबोवचा वापर करता येणार नाही. So this is the difference between above and over. Above आणि ओव्हरचा हा डिफरन्स आहे, तो आपल्या सर्वांना माहिती असला पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता ऑन, ऑन टू आणि अपॉन, ओव्हर आणि अबोव या सर्वांचा नेमका वापर कसा केला जातो आणि यांच्यामध्ये काय डिफरन्स आहे, ऑन टू आणि अपॉन मध्ये काय फरक आहे आणि ऑन हा कसा यूज केला जातो हे आपण यापूर्वी बघितलेलं आहे. तर आजच्यासाठी यूट्यूब लेक्चरसाठी फक्त एवढंच. पुढच्या लेक्चरमध्ये आपण ज्यावेळेस भेटूया त्यावेळेस आपण एखादा दुसरा कन्सेप्ट बघूया आणि पेड कोर्समधील जे स्टुडंट्स आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑन, अपॉन आणि ऑन टू. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye.